ऍक्शन.
बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग,
<laughs>
बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, आई शपथ बाई माझ्या ग.
गडलं गडलं.
पुढे.
दुधात नाही पाणी,
चल कॅमेरा काढ, चला माईक ते काढा, झटक्यात उरकायचा पटापटा.
चला चला.
दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि कोणी
बस.
कोणी नाही लोणी.
लोण्या.
लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही
लोणं चक्की ग.
बस.
चलो.
पाणी. टंग टना टंग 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 टना टंग टंग.
झालं का?
ते
यमुनेचा तो अवघड घाट, यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखती पाठ, चढता चढता दुखती पाठ, नेहमी तयाची बारी कट कट,
हे भगवान उठाले.
नेहमी
ए, चांगलं आहे. गप्प आहे. भारी तात्या, एकदम भारी मस्त.
नेहमी तयाची बारी कट कट.
गेला.
गाना ना एवढंच येत बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग,
एवढं माहिती मला, पुढचं नाही येत.
रिमिक्स रिमिक्स.
दुधात नाही पाणी.
पाठ आहे तात्याची गवळण.
हा, मग मला लय आवडतं
हा मग मग त्यांना चार वेळा झालंय.
पुढचं पुढचं.
तेवढंच येतं मला.
तेवढंच येतोय ती चार वेळा.
हम्म.
नशीब बाजाराची पिशवी चार वेळा नंतर न पाच वेळा दुधाची पिशवी आली.
जास्त
आई शपथ माझ्या ग.
दाखव, ए दाखव मला आता सांग.
आणि झाला हा.
दुधात.
हा.
वाघर
तुला आवडलं मामाचं गाणं?
खुडून टाकल अंकुर, हो खुडून टाकल अंकुर, हो चालला देवीचा जागर. ए बंद कर.
ह ह नाही, ह नाही, तिथं स्वर आहे वर चढवलाय फार.
वरचा स्वरही जमत नाही कोणालाच, मला तर कशाचा जमायचा बाबा.
वरचा स्वर आहे ते. कारण की ह असं जोरात पाहिजे त्याला.
ती पण लय भारी ताया.
हम्म.
हरणीच्या दारात वागर,
आधी एखादं स्मूथ घेतलं, परत हळूहळू वाढवलंय त्यांनी
एकदम वरच्या पटीतलं गाणं आहे.
हम्म.
मला खालची पट नीट आहे ना, एकदम वरच्या पटीतलं ते. म्हणजे तुम्हाला बघत असाल तर समजा
हा.
ऐकत असतो.
हे
मी पण ऐकलंच नाही पहिल्यांदा
हा.
हे हे जे
ऐकलं.
गाणं आहे
गाणं आहे ना, जो जोगवा
मी पण काय म्हणे नाही.
जोगवा.
जोगवा पिक्चर
हा
जोगा पिक्चर.
मधलं एक एक नंबर. तुला ऐकू का?
हा हा हा.
एकच नंबर.
तर म्याव कसं झोपलंय.
धरा हे तुमचं, हे बघताय तुम्ही काय करताय ते इथून.
खुडून टाकला कोरा
बारा वाजल्या.
बाहेर एकदा बघून ये कुणाच काय चाललंय सगळ्यांचं.
हो
आज शूटिंग करायचे.
आणि आम्ही आता चालू या सोमामाच्या घरनं इतक्यात.
चालला देवीचा जागर.
ते लावा की ते.
आ?
हम्म बाहेर बघूनच काय चालू इकडं ना आता शूटिंग करायचं, त्यामुळं मामी आणि त्या मावशी तिकडं चेक करत काय ते चेकिंग चालू त्यांची. आणि इकडे बसल्यात मामा. तर कोणतं शूट करायचं आज? मामा मामींचं ना, तर मामाची स्क्रिप्टच.
शूटिंग करायचंय, ऑल फॅमिलीचं शूटिंग आहे आज.
हां,
तुम्हाला वाटतंय ना बाहेरचे कोण नको, तर नाही मित्रांनो, आजपासून तुम्हाला ह्या वर्षी दोन हजार पंचवीस फुल वाल वाघमारे फॅमिली दिसल.
काय ह्यांचं भांडणं चालत. इकडे बसल्यात पप्पा, नाश्ता वगैरे केला मस्तपैकी. आणि मामी चेंज करतात इकडं. आपा आई शपथ,
काय करते बायाच नाही तर आपल्यात
अहो तसं नका म्हणू.
म्हणाय जावं तर मग
थांबा बोलून आणते. आपाचा स्वयंपाक चालू आहे बघा. मम्मीला आणते बोलून. थांबा थांबा, मी तर बघितलं बी नाही. अगं मम्मी, आपा आपा चपात्या करतात, बाया नाहीत घरात.
का आपा चपात्या करत्या?
लय भारी.
काय ओके गाणं आहे काय?
साईज मोठं करायचं.
मी नव्हतं, मी पहिल्यांदाच ऐकते बघ.
खोडून टाक.
आपण निवांत ऐकू नंतर. बघू दे आपाचं काय म्हणणं दोन शब्द. मामी मामी आई कुठे आहे? झोपल्यात. आज आहे ना बघा, तुम्हाला तर तुम्हाला नसं माहिती, पण पूजा मामींना आणि त्या स्वाती ताई आल्यात ना त्यांना आणि मला, आम्हाला तिघींना बी अडचण आहे. आणि आजी आणि आई झोपल्या तिकडल्या रूममध्ये आणि ते दरवाजा लावून घेतलाय, कारण मामी त्या प्रियंका मामी, पूजा मामी आणि त्या स्वाती मामी त्याला चेंज करतात शूटिंगसाठी. त्यामुळं आई पण आता इथे आईला काय माहीत नाही, आपा आले तर इकडे स्वयंपाक करतात. आणि मम्मीला काय माहीत नाही, कारण मम्मी तिकडल्या रूममध्ये ती ते मामाचं आणि त्यांचं चालू आहे. आणि मी सहज आले तर बघितलं तर आपा इकडे, तर तुम्ही कमेंट करता तर की बायाकडे येतं काय, तर मम्मी तिकडे येतं.
तीन बाया घरात आहे त्या.
अहो पण ते आईला काय माहीत नाही,
हा बाकीचा तपास नाही. पोरला नाही गेलो ह्याचं येऊन बघतो तर भाकर नाही.
सगळे जेवून बसले त्यामुळं.
हा नाही नाही कुशाल झोपल्या ते.
त्याला तेल तरी लावा की. अहो मी करून दिलं असतं, मला अडचण आहे आपा.
पण तिचं काम आहे का नाही नवऱ्याला नीट बघायचं का नाही बघायचं?
बरं ते कर पण कर पण आईला माहितीच नाही. थांबा मी बोलवते तिकडं चेक काय ते चेकच म्हणते मी, चेंज करते तर. आई ग आई ग, सरा करा सरकार आहे सरकार.
तू का ढकललं जास्त जोरात? हम्म थांब कृष्णा, राहू दे. त्यांचं चालू आहे चिकट चेंजिंग. आता आपा चाललंय चपात्या आपांच्या. ते दरवाजा उघडणार मामी, त्यांचं चालू आहे ते साड्या घालायचं.
त्या पोराला जामून आणायचं.
आओ आओ तिकडं माम आपा बघ काय करतात, चपात्या चपात्या करतात, करून दे त्यांना.
साडी घालते का? आताच आताच म्हणलं, आता आताच आले मी, करते की.
करा की ते करते तर करते आपा.
आपण आपण नव्हतो, कुठं आला आपण?
इकडून आलो खिडकीतनं
ते कृष्णाला आणलं खिडकी.
आपा मला तसं काय सांगा, मी आताच आले, मी काय नव्हती इथं बर का.
जोर आलो.
असं गुपचूप केलं कोणाला माहित व्हायचं.
मला पण आता सहज आली.
गपचूप आता घरात कळत नाही हो भाकरी स्वयंपाक करायचा.
अहो दार लावलं होतं, मी आताच आले, विचारा सिटीला.
आपा आलेलं कुणालाच माहित नाही.
आता काय करतो करू?
आलं की डायरेक्ट इकडे टोपल्यात बघितलं तर हे शिळ होतं, त्यामुळं जाऊ
आता कोण व्हायचं? झोपलेल्या बायांना करून येते का?
माझे काय चुकलं? मी इथं होते का हो इथे सकाळपासून?
दे. अहो नाही, तुम्ही आलात की डायरेक्ट त्या रूम मध्ये गेलात,
होते का मी इथं? मी कामच करून आले, बसून पण नाही ना आले.
तिकडून काम करून आलात डायरेक्ट गेलात की तिकडं चेंज करायला लावली सोमा नाही का नाही, कपडे बदलायला लावली आणि मामी हा
मग मी घातलंय का आणखीन काय? तरी मला आता तीच सांगत होते, स्वयंपाक कर पीठ म्हणून. मी हा म्हणलं तर तुम्हीच आला.
हा ते काय ते आपा करायला लागलं म्हणून मी आली. तिकडं पूजा मामी साडी घालते तर त्यांना पण काय करायचं नाही, त्यामुळे ती काय करू शकत नाही. आणि त्या तिकडे आहेत म्हणून आई पण तिकडं घरातच बसली, तिला पण काय माहित नाही. आलं की आपण इकडं आलं तर काय करणार नाही, तर जाऊ दे.
तसेच बस म्हणा.
मामी करायला लागलं तर
फोडू काना
कान.
कुठे कुठे
माझी, नकोस फोडू काना माझी, हसल सारी गोकुळ नगरी होईल रे बदनामी.
लय भारी सॉंग आहे बघा.
नंद किशोरा हाती लाज तुझ्या रे, जगून तुला मी आले देवा शरण. वरची पट आहे ते
वा.
त्याच्या चेहऱ्यावरचा हाव भाव ऍक्टिंग कसली भारी केली त्याने.
ते लय सॉंगच लय भारी ते.
मला तेवढंच वाक्य आवडतं.
चला जाऊ द्या ब्लॉगला.